मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणचे तरंग हे सारखेच राहतात का? नाही. प्रत्येक ठिकाणी आपल्याला चांगले वाटेल किंवा वाईटच वाटेल असे होत नाही. मित्रांनो, जेव्हाही आपण एखाद्या विहारामध्ये किंवा मंदिरामध्ये, देवळामध्ये जातो तर तिथले तरंग खूप शांत आणि विलोभनीय आणि खूप चांगले वाटतात. त्या ठिकाणी आपल्याला थांबावंसं वाटतं. एखाद्याच्या घरी आपण जातो, नवीन ठिकाण असते, पाऊल टाकल्याबरोबर असं वाटते की या ठिकाणी थांबूच नाही, म्हणजे थांबण्यायोग्य ठिकाण वाटत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक संबंध निर्माण होतात की ज्या ठिकाणी आपल्याला खूप कम्फर्ट वाटते, खूप चांगले वाटते. तर नक्कीच या तरंगांना ओळखून आपले संबंध आपण खूप चांगले निर्माण करू शकतो. कोणाशी मैत्री निर्माण करावी, कोणाशी चांगले संबंध निर्माण करावे, तर अशा तरंगांना आपण समजणे शिकलो पाहिजे. ज्यांच्याही जवळ आपल्याला थांबणे गेल्याबरोबर खूप चांगले वाटते, तर त्यांच्याशी आपले जुळून येईल असे नक्कीच आपल्याला त्या तरंगावरून लक्षात येते. म्हणून कुठेही कोणाही जवळ जेव्हा आपण थांबतो तिथे कसे वाटते यानुसार आपले संबंध आपण पुढे नेणे शिकलो पाहिजे. मित्रांनो, या गोष्टीवरून आपण नक्कीच एक गोष्ट शिकलो आहे, ती म्हणजे संबंध कोणासोबत आपले चांगल्या पद्धतीने वाढू शकतात. म्हणून याच पद्धतीने जाणीवपूर्वक आपण लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.